मागील एक महिन्यापासून जे इलिगल वेपन्स आहे, अवैध शस्त्र आहे, त्याच्यावरती कारवाई जिल्हाभरात झालेलं आहे. म्हणजे जानेवारी पहिल्यापासून आत्तापर्यंत जवळपास 27 वेपन आणि त्याच्यासोबत मॅगझिन आणि जिवंत काडतूस देखील जप्त करण्यात आलेलं आहे. म्हणजे ही कारवाई जळगाव, चाळीसगाव, भुसावल, चोपडा सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झालेलं आहे. आणि जे जे इलिगल वेपन्स आहे, ही प्रॉब्लेम बेसिकली मध्य प्रदेश बडवानी जिल्ह्यातून येत आहेत. त्याच्या अनुषंगाने, निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही इंटरस्टेट मीटिंग्स देखील झालेलं आहे. म्हणजे बडवानी जिल्हा असो, खरगोनी जिल्हा असो आणि बुरहानपूर जिल्हा, सर्व जिल्ह्यासोबत इंटरस्टेट कोऑर्डिनेशन मीटिंग झालेलं आहे. भविष्यकाळात त्यांचं आणि आमचं इन्फॉर्मेशन शेअरिंग करून एक संयुक्त कारवाई करायचं पण नियोजन आमची आहे.